तरी आपल्याला माहितीच की बाबा नाव ठेवतात, ही करतात थोडं आपल्याला.
नाही नाही, लोकांनी मला त्रास दिला की अजून बी देतात.
हा हा पण ते आपण ऐकायचं नाही.
लोक त्रास देतात, पण मी लोकांकडे लक्ष दिलं नाही.
लक्ष द्यायचं नाही आपलं.
मी फक्त अपंग आहे किंवा लंगडा आहे या आशेने मी सर्व करत राहिलो आणि अजून मी करतो.
आपण करत राहिलो.
दोन मित्र भेटले, त्यांनी मला अशी माझ्या डोक्यात
मग तुम्हाला त्या मित्रांचं नाव काय?
योगेश तावरे. ती मला दोघं तिघ जण भेटले, त्यांनी माझ्या डोक्यात खूळ घातले. ते म्हणले असं असं कर, तुला 4 रुपये मिळते. स्टार्टला योगेश तावरे सांगवीचा कार्यकर्ता आहे, त्याला घेऊन मी शिरसनीला गेलो. तिथं गाडा बघितला मी.
गाडा का?
गाडा बघितला, तो गाडा घेऊन सेकंड गाडा.
म्हणजे सेकंड घेतला.
गाडा घेऊन आलो आम्ही दोघ जण. त्यांनी मला सहकार्य केलं मित्रांनी.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे जेजुरी पूल येथे. तर त्यांचा आपण सर्व प्रवास बघणार आहे. त्यांनी टपरी कशी टाकली, त्यांचा काय काय चालतं, कसं चालतं. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा विसरू नका. तर आपण आज सर्व मुलाखत जाणून घेणार आहे, तर आपण शेवटपर्यंत मुलाखत बघा. तर नमस्कार.
नमस्कार.
तर आपला प्रवास कसा सुरू झाला?
मी पहिला ड्रायव्हर होतो.
ड्रायव्हर.
ड्रायव्हर असताना मी सुट्टीवर आलो संक्रांतीच्या वेळेस. संक्रांतीला मी सुट्टीवर आलो. त्यावेळेस मी सांगवीला गेलो. सांगवीला थोडा तरकारी बाजार घेतला. बाजार घेतल्यानंतर मी असं निघालो, गाडी बसलो, गाडी असं चालू करायचो की पाठीमागून माणूस आला.
म्हणजे तुम्ही अगोदर कुठल्या गाडी होता, कुठल्या
आधी मी साईटवर होतो कामाला, सीएनजीच्या.
कामाला का? तुम्हाला पेमेंट किती भेटायचा अगोदर?
मला तिथं 25,000 पेमेंट होतं.
होय. हा, मग परत तिथनं प्रवास कसा झाला तुमचा?
तिथनं नंतर मग मी एक 2 वर्ष मी साईटवर काम केले. 2 वर्षानंतर सुट्टीवर आलो. सुट्टीवर आल्यानंतर मी माझा ऍक्सिडेंट झाला.
कुठं?
सांगवीत.
सांगवी झालं का?
सांगवी पुलाव. सांगवी मशानभूमी पूल आहे ना.
ते माहिती. मग कसं झाला, कशामुळे झाला?
पाठीमागून उडावलं.
म्हणजे पाठीमागणं का?
मी असं गाडी उभा राहिलो होतो, मला पाठीमागून उडावलं.
म्हणजे टू व्हीलर होती का?
टू व्हीलर. टू व्हीलर वाल्याने पाठीमागून उडावलं.
आणि तुम्ही कुठल्या गाडी होता?
मी मोटरसायकल माझ्या.
हा हा
पाठीमागून उडावलं आणि ती माणूस गेला निघून. मी तिथंच पडलो. पडलो, मग मला आमचे घरचे आले, शेजारचे आले, इथं तावरे तावरे मोठी लोक आहेत, त्यांनी मला थोडं सहकार्य केलं.
सहकार्य केलं.
त्यांनी मला मग हॉस्पिटलला यायला नेलं आणि तिथनं परत त्यांनी मला हॉस्पिटलला नेल्यानंतर मग मी घरी आलो. घरी आलो, माझं ऑपरेशन झाल्यानंतर एक एक महिन्याने.
तुम्हाला म्हणजे साधारण किती खर्च आला ऑपरेशनला?
ऑपरेशनला माझे फलटणला 1.5 लाख रुपये गेले.
1.5 लाख केलं का?
आणि परत बारामतीला गेले, तिथं 2 लाख रुपये गेले.
2 लाख केलं.
2 लाख. परत दौंडला गेलं, तिथं 2.5 लाख रुपये गेले.
म्हणजे तो टोटल किती रुपये तुम्हाला खर्च आलता?
टोटल मला तरी 5 लाख रुपये खर्च आला.
म्हणजे थोडीशी चुकी तुम्हाला महागात पडली म्हणजे.
म्हणजे माझी चुकी नाही काय.
माहितीच की म्हणजे त्यांची चुकी थोडी.
महागात पडली.
हा. आणि नंतर मग मी एक महिन्यानंतर, 2 महिन्यानंतर मी घरी इथं वॉकरवर चालायला लागलो.
चालायला लागला.
गावात बसायचो, उठा.
तर तुम्हाला असं म्हणजे पैसे पैसे मग परत तुमचं कसं झालं अडचण पैशाची?
थोडी माझी झाली अडचण बरं का, म्हणजे परिस्थिती लय बिमार झाली.
हा, मग परत तुम्ही
त्यातनी मी सावरण्याचा प्रयत्न केला. मला एक माझा मित्र, दोन मित्र भेटले, त्यांनी मला अशी माझ्या डोक्यात
मग तुम्हाला त्या मित्राचं नाव काय?
मित्राचं नाव अविनाश खलाटे, सोमा भोसले, योगेश तावरे. ही मला दोघं तिघ जण भेटले. त्यांनी माझ्या डोक्यात खूळ घातले. ते म्हणले, असं असं कर, तुला 4 रुपये मिळतील.
हा, तुम्ही साधारण तुम्ही अगोदर म्हणजे बिझनेस उभा करण्याची म्हणजे होता का नाही, तर तुम्ही अगोदर काय काय भांडवल केलं उभा काय?
मी पहिल्या स्टार्टला योगेश तावरे सांगवीचा कार्यकर्ता आहे, त्याला घेऊन मी शिरसणीला गेलो. तिथं गाडा बघितला आम्ही.
गाडा का?
गाडा बघितला, तो गाडा घेऊन आलो.
म्हणजे सेकंड घेतला?
सेकंड गाडा. गाडा घेऊन आलो आम्ही दोघ जण. त्यांनी मला सहकार्य केलं मित्रांनी. आम्ही दोघ जण घेऊन आलो आणि दुसऱ्या दिवशी गाडा बिडा स्वच्छ धुतला. कुरकुरे सांगवीला जाऊन चार पाच पट्ट्या आणल्या, गायच्या, तंबाखू, बिस्किट सर्व ठेवलं.
सर्व ठेवलं.
सर्व ठेवलं. आणि तेव्हापासून मी चालू.
मग तुम्ही त्यापासून चालू केला, पण तेव्हा तुम्हाला म्हणजे कसं वाटलं असेल, ते कसं वाटलं तुम्हाला, चांगलं आहे का नाही चांगलं आहे?
नाही, मला नवीन नवीन वाय थोडं एक 15 दिवस मला थोडं कसं तरी वाटायला पण 15 दिवसानंतर मी त्या धंद्यात हे झालो.
थोडं वाटतं की वाटतं बाबा हे नाही काय नाही. म्हणजे आपल्या शेजारची बिजारची आपल्याला माहितीच की बाबा नावं ठेवतात, हे करतात थोडं आपल्याला.
नाही नाही, लोकांनी मला त्रास दिला की अजून बी देतात.
हा हा पण ते आपण ऐकायचं नाही लक्ष द्यायचं नाही आपलं.
लोक त्रास देतात, पण मी लोकांकडे लक्ष दिलं नाही. मी फक्त अपंग आहे किंवा लंगडा आहे ह्या आशेने मी सर्व करत राहिलो आणि अजून बी करतो.
आपण करत राहिलो. जिद्द केली की आपण थांबायचं नाही, म्हणजे बसायचं नाही, आपल्याला काहीतरी व्यवसाय म्हणजे करायचा आहे आणि आपण करत राहिलो.
बसायचं करत राहिलो.
म्हणजे आता आपल्याला साधारण तुम्हाला म्हणजे किती म्हणजे ते आपल्याला भेटतं
आता मला 400-450 रुपये हजेरी सुटते की.
सुट्टी म्हणजे आपली म्हणजे आपल्या बऱ्यापैकी तुमचं सगळं सगळं चालतंय ह्याच्यावर.
सगळं सगळं जाऊन. बऱ्यापैकी व्यवस्थित चालतं.
मग साधारण परत तुम्ही गाडा परत कुठून आणला?
मी गाडा एक वर्षभर गाड्यावर राहिलो, गाड्यावर धंदा केला आणि नंतर एक वर्षानंतर मी तेच पैशात नाही कमावलेलेच पैसे या धंद्यातनीच
कम म्हणजे तुम्ही आता त्या धंद्यातनं तुम्ही गाडा परत
गाडा मित्राचा आणला होता, तो गाडा दिला त्या मित्राला आणि त्याच्यानंतर मी स्वतःचे पैसे झालते त्याच्यावर टपरी विकत आणून आता मी टपरी केली.
दिला त्याला मग. आणून म्हणजे तुम्ही केली. म्हणजे तुम्हाला असं परत आणखी वाटतंय का बाबा आपण थोडा आणि मोठा बिझनेस करा, आपण थोडा मोठा आणि करा?
नाही नाही, वाटतंय ना, पण ह्यातनीच मी थोडस सावरून सावरून घेतो चाललोय.
सावरून म्हणजे म्हणजे आणि थोडं थोडं करून करून आपण थोडासा बिझनेस करणार, वाढवणार.
करणार, वाढवणार.
हा. म्हणजे तुम्हाला म्हणजे पहिल्यांदा स्टार्टिंगला म्हणजे
कारण कसं आहे, बिझनेस मोठा करता येतोय, पण विषय काय, मला ह्याच्यावर कमवायचं, ह्याच्यावर ह्याच्यानीच काढायचं, ह्याच्यावर गरिबी चालवायचं, सर्व चालवायचं.
हा, पण ह्याच्यावर सगळं काढायचं. सगळं चालवायचं, त्याच्यामुळे आपल्याला थोडस वेळ लागते आपल्याला, पण ते सगळं सर्व होणार.
वेळ लागतो. व्यवस्थित होणार.
हा, तेच. आणि आपलं सर्वांना एकदा नाव सांगा आणि तुमचं, तुम्ही कुठं राहता सर्व सांगा आपल्या YouTube family.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, मी राहुल खरात, कांबळेश्वरला राहतो, कांबळेश्वर तालुका, बारामती, जिल्हा पुणे. राम राम.
मित्रांनो, तुम्ही ह्यांचा प्रवास बघितला असेल, शून्यातून म्हणजे त्यांचं कसं कसं अपघात झालता, कसं ऍक्सिडेंट झालता, तुम्ही सर्व बघितलं असेल. तर त्यांचा हे होता, आता त्यांनी इथं पाया त्यांचा रोड टाकलेला आहे, तरी त्यांनी म्हणजे घरी बसले नाहीत, तर त्यांनी काहीतरी आपला व्यवसाय सुरू केला आणि चार दोन पैसे आपल्याला कमवाय त्यांनी ते असे आशेने ते आता तुम्ही पाहू शकता गाड्या चालवतात. तर आता मित्रांनो, मटेरियल मी सकाळी बघितलेलं तर सगळं भरलेलं, तर आता सध्या तुम्ही पाहू शकता सगळं म्हणजे रिकाम आहे. तर एवढी आपले म्हणजे बऱ्यापैकी त्यांचा बिझनेस चालतोय. ती म्हणली की आपल्याला 400 रुपये भेटतात आरामात, तर ह्या आशेने त्यांनी बिझनेस चालू केला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो, आपल्याला थोडीशी यांनी बाईट दिली आपल्या चॅनलला, तर त्याच्यामुळे आपल्याला ह्यांचा आभार मानतो आणि इथंच आपला व्हिडिओ थांबवतो. तर चला, तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ आपली, तुम्ही आपली मुलाखत घेतली?
व्यवस्थित वाटली.
हा, तुम्ही आपल्याला मुलाखत दिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद आहे. चला.